कवयित्री डॉक्टर संगीता बर्वे समवेत राजर्षी शाहू विद्या मंदिरमध्ये मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्याचा आनंदोत्सव साजरा. महात्मा फुले विद्या प्रतिष्ठान संचलित राजर्षी शाहू विद्या मंदिर व शांताबाई शिवराम पवार महाविद्यालयात कवयित्री डॉक्टर संगीताताई बर्वे व संगीत दिग्दर्शक राजीव बर्वे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. संगीताताई यांनी भाषेमुळेच घडतो आपण या गीतातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच मराठी साहित्याची ओळख विद्यार्थ्यांना व्हावी यासाठी शालेय ग्रंथालयाला विविध पुस्तके भेट म्हणून दिली. राजीव बर्वे यांनी शास्त्रीय संगीताची आवड निर्माण व्हावी म्हणून प्रत्यक्ष देसी रागातील बंदिश सादर केली. यावेळी विद्यार्थ्यांनी कविता सादर केली आणि कला शिक्षक कासार सरांनी राजभाषा गौरवगीत सादर केले. यासाठी संस्थेचे प्रेरणास्थान उल्हासदादा पवार, संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर व्ही एस अंकलकोटे पाटील यांच्या मार्गदर्शनातून कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ मिनल साने यांनी प्रास्ताविक केले. कार्यक्रमासाठी संस्थेचे शैक्षणिक संचालक उत्तम चव्हाण, महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर शाकेरा इनामदार, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमात सूत्रसंचालन इयत्ता दहावीतील विद्यार्थिनी कुमारी भक्ती लखादिवे व आभार सौ छाया देशमाने मॅडम यांनी केले.
शाळेला नमस्कार. शाळेचे सर्व व्यवस्थापक अंकलकोटे पाटील सर, आमचे मित्र आहेत चांगले, चव्हाण sir, Inamdar madam, Rajiv Barve sir आणि आपण सर्व. तुम्ही चेहरे फक्त वेगवेगळे आहेत, पण मुलांना मी ओळखते. या शाळेतल्या मुला मुलींना पण मी ओळखते. मी आलेली आहे शाळेमध्ये आणि आपल्या सरांनी माझ्या खूप कवितांना छान छान चाली लावून गाऊन घेतलेल्या आहेत. आणि शाळेमध्ये मी पुन्हा पुन्हा येते. तुमच्या अण्णाभाऊ साठेमधल्या प्रत्येक गॅदरिंग असतं मोठं तुमचं, ते किती छान असतं, ते सुद्धा मी बघते. मी काय करते, अभिजात मराठीचा दर्जा आपल्या भाषेला मिळालेला आहे. तर म्हणजे काय की आता आपल्या महाराष्ट्राला खूप चांगली चांगली पुस्तकं बघायला मिळतील असं मला वाटतं. चांगली चांगली ग्रंथालय तयार होतील आणि तुम्ही मुलं खूप वाचन कराल त्या निमित्तानं असं पण मला वाटतं. की किती मराठी भाषेमध्ये विपुल प्रमाणात साहित्य आहे. म्हणजे बाराव्या शतकातली महदंबा नावाची कवयित्री होऊन गेली आणि त्या महदंबेने धवळे लिहिले, ती मराठीतली कविता आहे पहिली. चक्रधरा स्वामींनी लिहिलेली लीळा चरित्र आहे. ज्ञानेश्वरांचं तर ज्ञानेश्वरी आहेच, ओम नमो आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा, किंवा त्यांनीच म्हटलंय की माझ्या मरा माझ्या मराठीची बोलू कौतुके अमृतातेही पैजा जिंके ऐसी अक्षरे रसिके मेळवीन. तर ही जी मराठी आहे, ही भाषा आपली किती गोड आहे आणि ती आपल्याला चांगली यायला पाहिजे.
आपल्याला लिहिता यायला पाहिजे. आणि मला तर असं वाटतं ना, आपल्या शाळेतल्या मला आठवत आहे एक कविता संग्रह पण काढला होता. मी आले होते त्यावेळेला आपण खूप कविता म्हटल्या होत्या सगळ्या. आता त्यावेळेला तुम्ही नसाल, आणखी वेगळी मुलं असतील, पण त्यांनी कविता लिहिल्या होत्या आणि त्याचा छानसा छोटा कविता संग्रह आपल्या अंकलकोटे सरांनी काढला होता. त्याची प्रस्तावना घ्यायला ते आणि उल्हासदादा दोघं जण माझ्याकडे घरी आले होते. तर अशा छान छान आठवणी तुमच्या शाळेच्या आहेत. माय मराठी भाषा आपुली, या भाषेचे अमृत प्यावे, आधुनिकतेला स्वीकारावे, परंपरेचे भान असावे, शब्दांमधल्या आपुलकीने जगणे आपुले सोपे व्हावे, प्रत्येकाच्या हृदयामध्ये माणुसकीचे बीज रुजावे, माय मराठी भाषा आपुली, या भाषेचे अमृत प्यावे.
गुरुजन की कही मानो रे, उनकी बातन में अनुभव नित, उनकी बातन में अनुभव नित, गुरुजन की कही मानो रे.
व्यथा मराठीच्या व्यथा मराठीला अभिजात दर्जा मिळावा म्हणून आपल्या बंधूंनी, आपल्या भगिनींनी पंतप्रधानांना आपण पत्र लिहिलं की आमच्या मराठीला आम्ही अभिजात दर्जा का देऊ नये, आपण दिलं पाहिजे असं आग्रहाचे पत्र आपण लिहिले. आणि त्या विनंतीला मान देऊन, अनेकांच्या विनंतीला मान देऊन त्याचा अभ्यास करून काल आपल्याला, परवा आपल्याला या मराठीला अभिजात दर्जा मिळाला. त्याबद्दल भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आपण डोळे टाळ्याच्या गजरात त्यांचं अभिनंदन करूया. मोदी साहेबांनी आता त्यांचं काम केलंय, पण आता मराठीला अभिजात कसं टिकवायचंय ही तुमच्या पिढीचं काम आहे. मराठी कशी आणखी सुंदर होईल, मराठीचा साहित्याचा दर्जा कसा उंचवता येईल हे तुमच्या पिढीच्या हातात आलं. म्हणून आपलं काम आहे, प्रत्येक मराठी माणसाचं काम आहे, मराठी ही समृद्ध व्हायला पाहिजे, मराठीतील साहित्य समृद्ध व्हायला पाहिजे. तुम्ही आम्ही मराठीतून शिकून मराठीतल्या शाळा मोठ्या करता आल्या पाहिजेत. आपले जीवन मराठीतूनच शिकून आपण या देशाला मोठं करत असेल तर मातृभाषेतूनच शिकून मोठं होऊ शकते. कारण जी जाण आपल्याला, जी समज आपल्याला, जे नॉलेज आपल्याला मराठीतून मिळतं, मातृभाषेतून मिळतं, ते इतर भाषेतून मिळत नाही. तर आपल्या सगळ्यांना आता मोदी साहेबाला thanks म्हणून असे पत्र लिहायचे आपल्याला. मी साने मॅडमना या माध्यमातून रिक्वेस्ट करू इच्छितो की सर्व मुलांच्या वतीने, आपल्या शाळेच्या वतीने मोदी साहेबांचे आभार माना. त्यांना पत्र प्रत्येक मुलांच्या स्व-, स्वतःच्या अक्षरामध्ये तुम्ही पत्र लिहा, आपण ते पत्र मोदी साहेबांना पाठवूया. तुम्ही आता तुमचं काम केले, पुढचं आम्ही काम करूया आणि तुम्ही अभिजात दर्जा दिल्याबद्दल खूप खूप आम्ही धन्यवाद मानतो. माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं, मी माझ्या महाराष्ट्राच्या वतीनं आपले आभार मानतो. म्हणून आपल्या सगळ्यांना पत्र लिहायचे.
गेला गेला रे गेला रे गंध, गेला गेला रे गेला रे गंध, गंध श्वासात मातीचे अंग, आला रे आला आला पाऊस मृगाचा.
माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहियले.